राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे हा दृष्टिकोन समोर ठेवून शालेय शिक्षण विभाग विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार आहे, असे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. डहाणू तालुक्यातील ऐनी येथील ग्राममंगल संचलित मुक्त शाळा विद्यालयास मंत्री दादा भुसे यांनी भेट देऊन पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, अनुसूचित जमाती जाती यांच्या आयोगाच्या सदस्या वैदेही वाढाण, ग्राममंगल संस्थेचे रमेश पानसे, हेरंब कुलकर्णी, सचिन जोशी, मनीषाताई निमकर, कुंदन संघे, श्याम सोनावणे तसेच अधिकारी, शालेय शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षणाच्या विविध पद्धतीच्या माध्यमातून आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना आपण कशा प्रकारे देऊ शकतो, तसेच शिक्षण विभागामध्ये प्रदीर्घ कार्य करणाऱ्या शिक्षण तज्ज्ञ, शिक्षण क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या विविध संस्था यांच्या सूचना विचारात घेऊन शैक्षणिक धोरण आखले जाणार असल्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांशी तसेच विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून त्या अडचणी दूर करण्यासाठी शालेय शिक्षण विभाग प्रयत्नशील असणार असल्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. पाहूया मंत्री दादा भुसे यांची प्रतिक्रिया.
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शिक्षणाचं जे काही धोरण ठरवायचं आहे त्यासाठी मी जसं आता बोललो की अनेक लोकांनी गेली अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांचे चांगले वाईट अनुभव पण आहेत, त्यांच्याशी संवाद केल्याच्या नंतर त्या गोष्टी समोर येतात. अनेक शिक्षक पण आहेत की त्याने पण खूप चांगलं काम केलेलं आहे. आता इथून आम्ही त्र्यंबकेश्वरला जाणार आहोत. तीनशे पासष्ट दिवस हिवाळी त्र्यंबकेश्वर, तीनशे पासष्ट दिवस आमची ती जिल्हा परिषदची शाळा सुरू असते. तिथले विद्यार्थी त्यांचं घटना पाठ आहे. तिथले विद्यार्थी दोन्ही हाता म्हणजे ते बरोबर आहे चूक आहे शास्त्रीय पद्धतीने, परंतु ते दोन्ही हाताने लिहितात असं ऐकायला आहे. तर मी आता इथून तिथे पुढे जाणार आहे. अतिशय आदिवासी डेन्स भागामध्ये आमच्या तो जिल्हा परिषदचा शिक्षक जीवाचं रान करून ती शाळा तो चालवतो आहे. तर मला वाटतं की अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शिकायला पण मिळतील. आणि असे जे आमचे विभागाचे आयडॉल असणार आहेत, आता हिवाळीचं शिक्षक आमचं आयडॉल असेल, आता पानसे सरांनी तर उभी हयात या विषयामध्ये घातलेली आहे. आता शाळा बाह्य शिक्षण विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये हेरंबजी कुलकर्णी साहेब लिखाण पण करतात आणि त्यांचा दांडगा अनुभव पण आहे.
आता आम्ही विचार चर्चा करीत असताना आपण बघितलं असेल की ऊसतोड जे मजूर असतात, कामगार आहेत, ते जेव्हा काही महिने स्थलांतरित होतात तर त्यांच्यासोबत त्यांची मुलं पण जातात. विटा वीटभट्टींवरचे मुलं असतील. काही भागामध्ये मी आता बोललो की स्थानिक पातळीवर पण
प्रे प्रेस सुरू आहे. दादा भुसे, शिक्षण मंत्री.
शेतावर काही कामाला लहान मुलं पण जातात.
ओके.
तर ही जी शालाबाह्य आहेत तर त्यांना शाळेमध्ये आपल्याला कसं आणता येईल? जेव्हा आम्ही बोलतो की पाचवी सहावीच्या <clears throat> मुलाला वाचता येत नाही, वस्तुस्थिती पण आहे, ती स्वीकारावी पण लागेल, त्याच्यासाठी काही दुरुस्त्या पण कराव्या लागतील. परंतु त्यासाठी जेव्हा ते शिक्षक बंधू भगिनी वारंवार पालकांना विनंती करतायत, समजावून सांगतायत की त्या मुलांना शाळेत पाठवा, तर पालकांचं पण जबाबदारी आहे की ते मुलं आपले शाळेत गेले पाहिजेत. आणि म्हणून आम्ही पालकांना पण विनंती आवाहन करणार आहोत, गावाला पण विनंती करणार आहोत. आणि ग्राम शिक्षण जी समिती आहे, शेवटी ते स्थानिक पालक पालक त्याच्यावर आहेत, तर त्यांना पण येणाऱ्या काळामध्ये जास्तीचं बळ कसं देता येईल आणि त्यांच्यावर थोडंसं जबाबदारी पण आम्ही देणार आहोत की जेणेकरून विद्यार्थी शाळेत आले पाहिजेत. आणि मग शिक्षकांची जबाबदारी तर आहेच. गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण येणाऱ्या काळामध्ये आणखी प्रभावीपणे आपल्याला कसं देता येईल, यापूर्वी पण चांगलं काम झालेलं आहे, चांगल्या गोष्टी पुढे नेऊ, काही चांगले विचार मी आपल्या सर्वांना पण विनंती आवाहन करतो. आपल्या पण काही चांगल्या संकल्पना असतील तर विभागाला कळवा, त्यांचं स्वागत असेल आणि ते पुढे नेण्याचं काम विभाग करेल. की काही मुलं गावातच आहेत, किंबहुना गावातल्याच आम्ही पालक त्यांना शेतावर कामाच्यासाठी किंवा इतर ठिकाणी घेऊन जातात, तर तिथे पालकांना पण आपल्याला विनंती आवाहन करावं लागेल. ग्राम शिक्षण समिती स्थानिक पातळीवरच्या पालकांचीच बॉडी असते, पालकच तिकडे प्रतिनिधी असतात आणि म्हणून त्यांचं थोडं गाव पातळीवर जास्त ऐकलं जाईल. तर असे वेगवेगळे प्रयोग आपल्याला करावे लागतील.